या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रो रिच लुक स्किन अँड हेअर स्टुडिओ नमस्कार बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा काही विशेष बोदवड तालुक्यात शेतकऱ्यांच्या मक्याला मातीमोल भाव तर व्यापाऱ्यांचे मापात पाप बोदवड तालुक्यात सर्वात जास्त मका पेरणी झालेली असून मका निघत आहे मात्र चौदाशे ते पंधराशे या भावानं मका व्यापाऱ्याकडून खरेदी केला जातोय दिवाळीच्या तोंडावर शेतकरी त्यामुळे अडचणीत असल्यामुळे उत्पन्नाचे दुसरे साधन कोणते नसल्यामुळे शेतकऱ्याला मका कमी भावाच्या फरकाने विकावं लागतोय तसं पाहिलं तर शासकीय मक्याचे भाव एकवीसशे रुपये प्रति क्विंटल ठेवलेले असताना तब्बल सहाशे ते सातशे रुपयांच्या कमी भावानं मका विकला जातोय कपाशी सुद्धा तीच परिस्थिती असून शासकीय भाव आठ हजार रुपये दिले असले तरी पाच ते सहा हजारांच्या भावानं कपाशी विकला जातोय त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अंधारातच आहे की काय अशी परिस्थिती आहे त्यातच अतिपावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय शेती व्यवसायावर सुद्धा खूप मोठा संकट निर्माण झालंय याच कारण तालुक्यात शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण सुद्धा वाढतंय आहे काही दिवसां एका व्यापाऱ्याचा काटा हा दोन ते तीन क्विंटल फरकानं एका शेतकऱ्यानं पकडला असल्यानं तिथे चर्चा होती मात्र तोडी पाणी करून व्यापाऱ्याने ते प्रकरण दाबल्याचं समजतय बोधवड तालुक्यात हा कोणता व्यापारी आहे की जो असून मापात पाप असताना त्याच्यावर कोणाचा तरी वरदहस्त असावा असं म्हटलं जात आहे बोधवड शहरात ट्रॅक्टरवाला मका ज्या व्यापाऱ्याकडे विकायला घेऊन जातो त्या ट्रॅक्टर ड्रायव्हरला मका खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्याकडून तीनशे ते पाचशे रुपयांपर्यंत अगदी खुशाली दिली जाते मात्र इकडे शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे काट्याबाबत माहिती अशी आहे की प्रत्येक व्यापाऱ्याकडे वैद्यमापनशास्त्राचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे ते प्रमाणपत्र त्यांनी त्यांच्या काट्याच्या ठिकाणी किंवा ऑफिसमध्ये लावणं सुद्धा बंधनकारक असल्यानं येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव विशाल चौधरी यांनी अशी माहिती दिली की आमच्याकडे कृपया शेतकऱ्यांना तक्रार दिली तर आम्ही त्याची चौकशी करून काट्यामध्ये फरक आढळला तर त्याच्यावर कारवाई करू मात्र शेतकरी तक्रार देत नसल्यानं हा प्रकार पुढे सरकत नाही असंही सांगण्यात आलं आहे बोधवड तालुक्यामध्ये काट्याबद्दल जी चर्चा चालू आहे शेतकरी म्हणून तुमची काय मत आहे आम्हाला स्पष्ट करून द्या मी बोधवड तालुक्यात जे सोशल मीडियावरती व्हायरल होते किंवा काट्यात माप शेतकऱ्याच्या मक्याला जवळपास तीन ते चार क्विंटलचा का काटाचा फरक असल्यामुळे शेतकऱ्याच्या बरेचशा शेतकऱ्यांची लूट होत आहे मी स्वतः माझ्या एक उदाहरण सांगतो मी चार दिवसाअोदर माझा मका तयार केला मका तयार करून मी एका खाजगी व्यापाऱ्याकडे गेलो तर त्याला म्हटलं फक्त माझ्या भरील ट्राळीचा काटा कर मला मका विकायचा नाही मी चुकून मका ठेवणार आहे परंतु त्या व्यापाऱ्याने माझ्या भरील ट्रॅक्टरचा काटा केला नाही मी त्याला विनंती करायला लागलो की नाही दादा करा मला फक्त मक्याचा नुसता काटा घ्यायचा आहे तेव्हा मला नाही आमच्याकडे जो शेतकरी मका विकतो त्याचाच आम्ही काटा करतो ठीक आहे म्हटलं बा पण म मला एवढा राग आला होता पण नदार मी शांत केला कारण मी जर काही बोललो असतो त्याने माझ्यावर कारवाई केली असती त्याचे जे जो लॉ लॉबी आहे ते लॉबी एकत्र आले असती त्यांनी खरेदी बंद केली असती आज शासकाचं शासनाचा हमी भाव एकवीसशे ते दोन हजारापर्यंत आहे परंतु पर आज बाराशे तेराशे रुपयाप्रमाणे हे लोक व्या व्यापारी लोक शेतकऱ्याचा मका खरेदी करतात त्यामुळे शेतकऱ्याने शेतकऱ्याला ना इलाजाने तो मका द्यावा लागतो शेतकऱ्याचं दुहेरी मरण होते शासन मका खरेदी करत नाही आणि आता शेतकऱ्याकडे दिवाळीच्या तोंडावरती शेतकऱ्याकडे पैसा नसल्यामुळे त्याला गव्हा हरवाळ भेरायचा आहे त्यामुळे तो शेत शेतातला माल विकायला द्यायला पडते आणि या संधीचं सोनं हे हे लोक करतात आणि शेतकऱ्याला एकीकडे एक शेतकऱ्या काटात माफसुद्धा पा, करतात शेतकऱ्याला कमी भावसुद्धा देतात आणि शेतकरी बोलला तर वरून खरेदी बंद करायलासुद्धा हे लोक घाबरणार नाही म्हणून एक शासनानं जागृत शासन म्हणून जे खरोखर शेतकऱ्याचे हिताजी आहे त्यांनी मका खरेदी केंद्र सुरू करावं आणि शेतकऱ्याला योग्य मोबदला द्यावा आम्ही शेतक शास्त्राला असं मान म्हणत नाही आम्हाला कर्जमाफी द्या आम्हाला अनुदान द्या आम्हाला काही नाही फक्त आमच्या मालाला आम्ही भाव द्या आमचा जो जो हमी भावान माल खरेदी करायचा आम्ही शेत शासनाला एक शेतकरी म्हणून विनंती करतो आम्हाला नको तुमचं अनुदान नको तुमचं दुष्काळग्रस्त भागाला मनात आम्हाला काही नको फक्त आमच्या मालाला भाव द्या अहो आम्हाला आम्ही भाव द्या त्यामुळे आमचं शेतीमाला भाव मिळेल आणि हे जे शेतकरी लुटवणूक होते कुठेतरी कमी व्हायला पाहिजे हे शेतकरी म्हणून माझी व्यथा मी आपल्यासमोर मांडतो आहे पोलीस मझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी जळगाव पोलीस मझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तसंच आमचं फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा अधिक माहितीसाठी आमच्या डब्ल्यू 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 डॉट न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आज संपर्क साधा आजच्या बातमीपत्रात इतकंच पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात तोपर्यंत पाहत रहा पोलीस मझा न्यूज